लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका हॉटेलमधून जेवणाचं पार्सल ऑनलाईन मागवून चौघा संशयितांनी शिवीगाळ आणि बेदम मारहाण करून ते जेवण पोच करण्यासाठी आलेल्या फूड डिलिव्हरी बॉयला लुटल्याची घटना घडली आहे. यावेळी संशयितांनी गुप्तांगावर मारहाण करत बळजबरीनं फोनपेद्वारे 5000 रुपये वर्ग करून घेतल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. या लुटमार प्रकरणी गंगापूर रोड चांशी येथे राहणाऱ्या राज संदीप शेळके या युवकानं म्हसरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. शुक्रवारी रात्री 9:30 वाजता अश्वमेधनगर परिसरात ही घटना घडली आहे. शेळके हा फूड डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. त्याला नेहमीप्रमाणे ऑनलाईन ॲप्लिकेशनवर एका हॉटेलमधून बिर्याणीची ऑर्डर पडली. त्यांना ती ऑर्डर स्वीकारून हॉटेलमधून जेवणाचं पार्सल घेतलं आणि मिळालेल्या पत्त्यावर पोहोच करण्यासाठी रात्री थंडीच्या कडाक्यात दुचाकीनं तो निघाला. लोकेशननुसार अश्वमेधनगर येथील श्रीधर कॉलनीमधील एका पत्त्यावर तो पोहोचला. तिथे संशयित आरोपी सागर जाधव, बाबा, अजू आणि दुर्गेश या चौघांनी त्याच्याकडून जेवणाचं पार्सल ताब्यात घेतलं. यानंतर त्या संशयितांनी शिवीगाळ करत मारहाण केली. तसेच त्याचे हातपाय धरून ठेवत गुप्तांग दाबून धरत दुखापत करण्याचा प्रयत्न केला असल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. तसेच ह्या हल्लेखोरांनी त्याच्या खिशातून 800 रुपयांची रोख रक्कम यासह फोनपेद्वारे QR code scan करून घेत 5000 रुपये स्वतःच्या बँक खात्यात वर्ग करून घेतले असल्याचं देखील म्हटलेलं आहे. दरम्यान यानंतर या चौघांनी त्या ठिकाणाहून पोबारा केला असल्याची फिर्याद या ठिकाणी देण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.